Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
ख्वाजा दस्तगीर नदाफ, सोहेल नदाफ, तो है ना, बहुत दिन से 6 महीने वहाँ उन्हें वो तकलीफ में, टेंशन में था. उन्हें साहूकार बहुत तंग कर रहे थे उसको. फिर मेरे को बोला उन्हें कि ऐसा ऐसा मुझे पैसे होना. फिर मैं उसको दिया पैसे ला कर. फिर उन्हें पैसे क्या करा, क्या मालूम नहीं. बहुत साहूकार तंग करने से फिर बाद में उन्होंने बहुत ज़्यादा करने से बाद में रात के 2 बजे क्या तो उन्हें करा, 2-3 बजे क्या तो करा, उन्हें फांसी लगा लिया साड़ी से. कौन भी इसका जिम्मेदार रहेगा तो उसको अटक करो साहूकार लोग.
शास्त्रीनगरमध्ये राहणाऱ्या सोहेल नदाफ नावाचा 22 वर्षाचा मुलगा काल रात्री 3-4 वाजेच्या सुमारास सावकाराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केला आणि त्याचे वडील अत्यंत गरीब आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या बाजूला असणाऱ्या सिव्हिलच्या गेटवर त्या ठिकाणी एक छोटी चहाची कॅन्टीन आहे आणि त्या चहाची कॅन्टीनवर त्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो. सदरचे त्याचे वडील आयुष्यभर काबाड कष्ट करून या ठिकाणी मुलाला मोठं केलं आणि अवघ्या 22 वर्षामध्ये सावकाराला कंटाळून त्या मुलाने काल रात्री आत्महत्या केलेली आहे. सदरचे हे सावकार घरकुल परिसरामध्ये काही जुगार अड्डे चालवत असल्याची माहिती मिळालेली आहे. काही सावकाराचे नावं लवकरच निष्पन्न होतील, पण मी या माध्यमातून सर्वांना इशारा देतो की ज्या ज्या सावकारांनी या मुलाला, सोहेल नदाफ या मुलाला आत्महत्येस प्रवृत्त केलं, त्या सर्व सावकारावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. जोपर्यंत त्यांना अटक करत नाही तोपर्यंत ते बॉडी ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतलेला आहे. तरी मी माननीय CP साहेबांना विनंती करतो की सोलापुरात पुन्हा एकदा सावकारकीने उच्छाद मांडलेला आहे, सावकारकीने पुन्हा एकदा लोकांच्या जीवावर उठलेले आहे, तर अशा सावकारांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि सोलापुरात ज्या ठिकाणी अशा प्रकारे सावकारामुळे ज्या ज्या लोकांचा मृत्यू होतो त्या लोकांवर न्याय देण्यासाठी अशा सावकारांचे सावकारकीचे अड्डे उद्ध्वस्त करणे या माध्यमातून गरजेचे आहे. मी पुन्हा एकदा CP साहेबांना विनंती करतो की सोहेल नदाफ या अवघ्या 22 वर्षीय मुलाच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या त्या सावकारांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा सोलापुरातील सर्व नागरिकांना घेऊन तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.